Navapur नगरपालिका निवडणूक दोन हजार पंचवीस काँग्रेसच्या भव्य रॅलीला जनसागराची साथ. Navapur शहरात भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षातर्फे शनिवार दिनांक एकोणतीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी काढण्यात आलेली प्रचार रॅली प्रचंड उत्साहात पार पडली. नगरपालिकेच्या सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीसच्या पार्श्वभूमीवर आयोजित या पायी रॅलीस नागरिक, पदाधिकारी, युवक, युवती व कार्यकर्त्यांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून अभूतपूर्व प्रतिसाद दिला. रॅलीची सुरुवात सकाळी दहा वाजता काँग्रेस भवन, Navapur येथून करण्यात आली. नंदुरबार लोकसभा खासदार ॲड. गोवाल पाडवी आणि Navapurचे आमदार शिरीषकुमार नाईक यांच्या नेतृत्वाखाली प्रचार रॅलीला प्रारंभ झाला. मार्गभर काँग्रेस विजय असो, लोकशाही मजबूत करा, विकास हाच मार्ग अशा घोषणांनी वातावरण दुमदुमून गेले. खासदार पाडवी व आमदार नाईक यांची प्रभावी उपस्थिती. खासदार ॲड. गोवाल पाडवी व आमदार शिरीषकुमार नाईक यांच्या उपस्थितीमुळे रॅलीची ताकद अधिक वाढली. दोन्ही नेत्यांनी नागरिकांशी संवाद साधत नगरपालिकेतील विकासकामांबाबत पक्षाची भूमिका स्पष्ट केली. रॅलीदरम्यान नेत्यांनी काँग्रेसच्या सर्व उमेदवारांना पाठिंबा देण्याचे आवाहन केले. रॅलीत उसळला जनसागर. Navapur शहरातून निघालेली काँग्रेसची ही पायी रॅली शहरातील मुख्य मार्ग, बाजारपेठ, प्रमुख चौकांतून भव्य स्वरूपात पार पडली. रॅलीदरम्यान शेकडो नागरिक, पदाधिकारी व कार्यकर्ते सहभागी झाल्याने परिसरात जनसागर उसळलेला दिसला. विशेषतः युवकांचा सहभाग लक्षणीय होता. पदाधिकाऱ्यांचा उत्स्फूर्त सहभाग. Navapur तालुक्यातील सर्व मंडळांचे पदाधिकारी, कार्यकर्ते, महिला आघाडी, युवक काँग्रेस तसेच शहरातील ग्रामस्थ मोठ्या संख्येने रॅलीत सहभागी झाले. रॅलीच्या शेवटी सर्व कार्यकर्त्यांनी एकदिलाने निवडणुकीत पक्षाला भक्कम समर्थन देण्याचा निर्धार केला. पाहत रहा Lokseva News चोवीस तास, सामान्य जनतेचा आवाज.
मी आणि Navapurचे आमदार शिरीषदादा नाईक व नगराध्यक्षीय उमेदवार काँग्रेस भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षातर्फे व आमचे काँग्रेस पक्षाचे सर्व नगरसेवकचे उमेदवार त्यांच्यासाठी आज आम्ही रॅली काढली होती आणि निश्चितपणे जनतेकडून उत्तम प्रतिसाद भेटतो आहे. पण मी आपल्या सर्वांना एवढीच विनंती करेल की नंदुरबार जिल्ह्यामध्ये हा बालेकिल्ला राहिला आहे काँग्रेसचा आणि Navapur खऱ्या अर्थाने राजधानी राहिली आहे काँग्रेस पक्षाची, म्हणून आपण सर्वांनी ते कायम ठेवावं. आणि नगराध्यक्षसोबत पूर्ण पॅनल आहे, जे नगरसेवकांचं पॅनल आहे, पंजावर वोट करून काँग्रेसचे उमेदवारांना निवडून आणावं एवढं विनंती करतो. धन्यवाद.